तर मित्रांनो, आज वार मंगळवार 30 जानेवारी. तर मित्रांनो, आज धुळ्याचा बैल बाजार आहे. तर मी आज आलेलो आहे फैजूदादांच्या दावणवरती. तर मित्रांनो बघा, आज कोणत्या भारी क्वालिटीचे बैल आणलेले आहे त्यांनी दादांनी.
बोल सर्वी.
भाऊ, या जोडीची किंमत काय लावली रे?
यांचे 75,000 आहे भाऊ. हो, कर दाते ते.
75,000 का? दाताला दाखव. करदात आहे का?
हो,
दात दाखव. कामाची गॅरंटी सर्व गॅरंटी आहे का?
सर्व गॅरंटी. हो, झोपून पैसे.
सांगायला 75 आहे आणि द्यायला 2-3 हजार कम करून देणार आहे का?
हो, 2-3 हजार कमी करून देऊ. हो,
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे बैल आहे. या जोडीची किंमत काय लावली?
यांचे 65,000 सांगायचे. हो, 2-3 हजार कमी होऊन जाईल.
65,000 सांगायची आहे.
कर दाते ते बी.
2-3 करदात आहे का?
हो, गावरान खिल्लार आहे.
कामाची गॅरंटी संपूर्ण आहे. गावरान खिल्लार आहे काही?
हो, हे 4 दात 6 दात आहे.
4 दात 6 दात.
हो, 75,000 सांगायचे यांची बी.
75,000 सांगायची आहे का? 2-3 हजार कम होतील याच्या पण.
हो, कमी होऊन जाते चॅनल तुम्ही. यांचे 85,000 आहे.
यांची 85,000.
हो
याची पण गॅरंटी सर्व
हो, सर्व लोखंडे चुकून देऊ.
असं आहे का?
हे 6-6 दात आहे.
6-6 दात आहे का?
हो, यांचे 70,000 सांगायचे.
दाखव यांचे दात दाखव, दात दाखव. किती सांगितली किंमत?
कर दात आहे.
किंमत काय सांगितली?
70,000 आहे.
70 का?
हो,
आणि द्यायला फायनल कमी जास्त होऊन जातील ना?
कमी जास्त होऊन जाईल 2-3 हजार. हो, चॅनलतून आले तर.
तर मित्रांनो, चॅनलच्या माध्यमातून जर तुम्ही आले तर 2-4 हजार रुपये कमी होऊन जाणार आहे अजून.
यांचे बी सांगायचे 70 आहे. 2-3 हजार कमी करून देऊ.
यांचे पण 70 आहे का?
हो, कर दाते
याचे पण 2-3 हजार रुपये कमी होऊन जाणार आहे. करदाते जोडी, कामाची गॅरंटी संपूर्ण देतात मित्रांनो.
सर्व गॅरंटी. यांचे 95 सांगायचे.
यांचे 95 आहे का सांगायचे?
हा,
ही खिल्लार आहे ना?
खिल्लार गावरान आहे.
खिल्लार गावरान आहे का?
हो,
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे बैल आणलेले आहे फैजू दादांनी. आता संपूर्ण कामाची गॅरंटी देतात मित्रांनो.
यांचे 21 सांगायचे.
किती?
21. हा हा, दोन्हींचे.
21 याचे का? दोघींचे 1.5ला देऊन टाकणार आहे.
हो, 1.5ला देऊ. हा, करदाते ते बी.
करदात आहे का?
हो, सर्व गॅरंटी सर्व.
कामाची संपूर्ण गॅरंटी मिळणार आहे मित्रांनो तुम्हाला.
यांचे सांगायचे 80,000 आहे.
80,000 आहे का सांगायचे?
हा, फक्त 80ला देऊन देऊ आज.
आणि द्यायला 2-4 हजार. हां, फक्त 80ला देऊन टाकणार आहे का आज?
हा, ऑफर आहे त्यांची.
असं आहे का? किती जोड्या आणलेल्या आहे भाऊ आज?
आज 10-12 बैल आपल्या पाशी.
हा, 10-12 बैल जोडी आणलेली आहे का?
10-12 बैल. हो, ऑफर फक्त देऊन द्यायचे आज.
आज ऑफर आहे का?
हा, 80,000ला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज ऑफरमध्ये भेटणार आहे बैलजोडी. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून भाऊचा नंबर टाकून देणार आहे फैजूदादांचा. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून कधी येऊन जोडी घेऊ शकता.
हा,
फैजूदादा व्यापारी यांची बैलांची दावणी.
सांगून दिलं बाबा, बाबांनी लय कमी.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एक नंबर क्वालिटीचे बैलजोडी आणलेले आहे फैजू दादांनी. प्रॉपर धुळ्याची येथे राहणार आहे. तुम्ही कधीही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता जर कोणाला बैलजोडी घ्यायची असेल तर.
सांगून नाही जाणार यार तुला. काय मागू राहिला तू? कसे पहिले? अरे हे का खाणार ते पहिले का खाणार बी तर तिथच्या मागल मरून हे का मागल तिथच्या तर मागल तो समजलं का? तिथच्या तर मागल.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज ऑफर दिलेली त्यांनी की जर कोणी दोन बैलजोड्या घेतल्या तर एक बैलजोडी फ्रीमध्ये भेटणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीचं बैलजोडी आणलेले आहे भावांनी आज. फैजू दादा यांची दावणी. हो, नमस्कार भाऊ.
नमस्कार दादा, माझं नाव किरण चौधरी.
काय नाव दादा आपलं? बरं दादा, आपण कुठले राहणार?
इथले.
इथले आहे का प्रॉपर धुळ्याचे?
हो, धुळ्याचे.
दादा, या बैलजोडीची किंमत काय लावली हो?
त्यांचे 1.10 आहे.
1.10 पर्यंत आहे का सांगायला? आणि द्यायला कितीमध्ये देऊन टाकणार आहे?
हो, 81ला.
81,000ला देऊन टाकणार आहे. आणि जर कोणी व्हिडिओच्या माध्यमातून आले 1000 2000 अजून कमी करून टाकणार आहे.
1000 2000 कमी जास्त आहे.
बरं दादा, याची कामाची गॅरंटी कशी दिली?
सर्व कामाची गॅरंटी आहे.
सर्व कामाची गॅरंटी आहे का? दाताला कशी आहे ते?
करदा ते पुरा आलेला आहे.
असं आहे का? याची या जोडीची किंमत काय लावली?
95,000 रुपये.
95,000 सांगायला आहे, द्यायला
ते 75ला.
75 पर्यंत देऊन टाकणार आहे. याची पण कामाची गॅरंटी संपूर्ण राहणार आहे.
सर्व सर्व मार्क्या पाहिजे, गॅरंटी फुल.
मार्केट याची गॅरंटी फुल आहे.
दादा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, किरण चौधरी यांची दावण आहे, प्रॉपर राहायला धुळ्याची आहे ते. तर तुम्ही कधी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून बैलजोडी जर कोणाला घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता भाऊशी तुम्ही.
दादा, या जोडीची दोनदा चार दात आहे का?
हे दोन दात चार दात आहे.
हे गाड्याला चालू आहे का?
हो, गाड्या चालू आहेत. हो.
तर मित्रांनो, गाड्याला चालू आहे बैलजोडी. दादा, याची किंमत काय लावली हो?
त्यांची सांगायला 95 आहे.
सांगायला 95 आहे, 75 पर्यंत देऊन टाकायची आहे.
75 देऊन टाकायची ते. यांची एक 10 आहे.
यांची एकदा आहे का?
सर्व मार्का पाहिजे गॅरंटी. बाईला सोडत्या, बाईला सोडतात की गरीब आहेत.
मार्क्या पैशाची गॅरंटी देत आहेत मित्रांनो. असं आहे का? आणि काय किंमत लावली दादा यांची?
हो, त्यांची एक 10 सांगायला 85 द्यायचे ते.
1.10, 85 पर्यंत देऊन टाकणार आहे.
जे बी नाही ते द्यायचं, घर झोपू पाहिजे आडायची 2 दिवस.
असं आहे का? तर मित्रांनो, 100% व्यवहार होणार आहे. तर मी व्हिडिओच्या माध्यमातून भाऊंचा नंबर द्यायचा प्रयत्न करतो तुम्हाला. जर कोणाला बैलजोडी लागली तर भाऊशी तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी घेऊ शकता. दादा, तुमचं नाव सांगा बरं एकदा पूर्ण.
माझं नाव किरण राजन चौधरी.
किरण चौधरी.
हो.
तर दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं.
9284600284.
9284600284.
हो.
तर मित्रांनो, जर कोणालाही बैलजोडी लागली तर भाऊशी तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. एक नंबर क्वालिटीचे बैलजोडी आणलेले आहे दादा. हो भाऊ, आपलं नाव काय?
नमस्कार, चैतन्य पाटील, गोंदूर.
चैतन्य पाटील. गाव कोणतं?
गोंदूर.
गोंदूर का?
हो.
भाऊ, जोडीची किंमत काय लावली?
यांचे सांगायचे 75,000.
सांगायला 75,000 आहे, द्यायला
हो. द्यायला 70च्या पुढं.
70च्या पुढं का? आणि जर कोणी व्हिडिओच्या माध्यमातून आलं तर
70 देऊन टाकू पाहिजे.
70ला देऊन टाकणार आहे का फायनल? दात दाखव बरं भाऊ यांचे.
करतात ते दोघे.
करदात आहे का दोघं?
हो.
कामाची गॅरंटी संपूर्ण राहणार आहे.
संपूर्ण आखून पैसे द्यायचे.
आकलून पैसे द्यायचे आहे का?
हो.
भाऊ, याची किंमत काय लावली?
यांचे सांगायचे 65,000.
सांगायला 65,000 आहे, द्यायला किंमत सांगितली यांची 65,000 का?
हो. 65,000. हो. दाताला पूर्ण आहेत, पूर्ण झालेले आहेत, हो.
दाताला किती आहे? पूर्ण आहेत का दाताला? कामाची गॅरंटी संपूर्ण राहणार का?
आखून पैसे.
आकलून पैसे आहे का?
हो.
याची भाऊ, याचे काय लावली किंमत?
हा 6 दाती.
सहा दात आहे का?
55,000 सांगायचे.
55,000 सांगायचे, द्यायला 50ला फायनल देऊन टाकणार आहे.
सांगायचे. 50ला फायनल. हो.
कामाची गॅरंटी संपूर्ण राहणार आहे.
आखून पैसे.
आकलून पैसे द्या.
हो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकतात चैतन्य भाऊचे दावणी. भाऊ, तुझा मोबाईल नंबर सांग ना.
9970595302.
तर मित्रांनो, भाऊचा नंबर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला आहे मी. जर कोणाला बैलजोडी लागली तर भाऊशी तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. जर कोणाला बैलजोडी लागली तर
खेतेवाला तर ना हो.
हाकलून पैसे द्या, हाकलून पैसे. भाऊ, किती जोड आणल्या होत्या आज?
आज 10 बैल आणले होते दादा.
10 जोड आणल्या होत्या का? किती विकल्या गेल्या?
5 बैल विकले गेले, 5 बाकी.
5 बैल विकले गेले, 5 बैल बाकी आहे आता.
5 बैल
बरं, व्यवहार कसा झालेला आहे तो पहिला?
त्यांना उधार दिलेले आहेत 5-5 हजार बेण्यावर
5-5 हजार रुपये बेण्यावर दिलेले आहे का?
दिलेले.
असं आहे का?